प्रत्येक समाजघटकाला सत्याचा सामना करण्यासाठी सज्ज करणारे पत्रकार हे देशाचे खरे मार्गदर्शक. ज्येष्ठ लेखक तथा मुक्त पत्रकार रेमंड मचाडो. वसई विरार महानगर पत्रकार संघातर्फे नालासोपारा येथे पत्रकार दिन समारंभ संपन्न. सत्यासाठी लढण्याचा, लोकशाही आणि सामाजिक न्यायासाठी आवाज उठवण्याचा आणि स्वतंत्रतेसोबत येणाऱ्या जबाबदारीची जाणीव ठेवण्याचा पत्रकारिता हा एक महत्त्वाचा धडा आहे. पत्रकारिता हे केवळ एक व्यावसायिक कार्य नसून समाजाचे प्रबोधन करणारे आणि विचारसरणीला चालना देणारे खूप महत्त्वाचे माध्यम आहे. आज आपण केवळ आद्य पत्रकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करत नाही, तर पत्रकारितेच्या उज्ज्वल परंपरेला सलाम करत आहोत. समाजातील प्रत्येक घटकाला सत्याचा सामना करण्यासाठी सज्ज करणारे पत्रकार हे आपल्या देशाचे खरे मार्गदर्शक आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ लेखक तथा मुक्त पत्रकार रेमंड मचाडो यांनी केले. आद्य पत्रकार तथा दर्पणकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तसेच यंदाचा पत्रकार दिन समारंभ वसई विरार महानगर पत्रकार संघ आणि मदर वेलंकनी शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी मदर वेलंकनी शिक्षण संस्था, महेश पार्क, तुळींज रोड, नालासोपारा पूर्व येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात वसईतील ज्येष्ठ लेखक तथा सामाजिक कार्यकर्ते रेमंड मचाडो अध्यक्ष म्हणून बोलत होते. मचाडो यांचा अमृत महोत्सवी सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी मुख्य अतिथी म्हणून पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा, तर प्रमुख पाहुणे म्हणून नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक उपस्थित होते. वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित व माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी विशेष अतिथी म्हणून सहभाग घेतला. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. खासदार डॉक्टर सावरा यावेळी म्हणाले की, समाजाला दिशा देणे व प्रगल्भ समाजाची निर्मिती करणे यासाठी पत्रकारांना खूप मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. लोकतंत्र शाबूत ठेवण्याचे काम तसेच समाजात घडत असलेल्या चुकीच्या गोष्टींवर, त्यांच्या वर्मावर बोट ठेवण्याचे काम पत्रकार करतात, त्यावर आवाज उठवतात. त्यामुळेच पत्रकारांना सुरक्षिततेची गरज भासते. यासाठी सरकारने कडक कायदे बनवले आहेत. अनेक योजना पत्रकारांसाठी शासनाने सुरू केल्या आहेत. सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याचे काम विरोधी पक्षापेक्षा पत्रकारच जास्त प्रभावीपणे करतात. मला वाटते तीच लोकशाही आहे असे बरेच जण गृहीत धरून त्या पद्धतीने वागतात. अशा लोकशाहीला गृहीत धरणाऱ्या लोकांपासून पत्रकार समाजाचे रक्षण करतात. त्यांच्यावर सखोल लिखाण करून त्यांच्या चुकीच्या विचारांवर पत्रकार नेहमीच अंकुश ठेवतात. या महत्त्वाच्या कार्याबरोबरच सरकार, विरोधी पक्ष, समाज आणि नवीन पिढी यांना एकत्र घेऊन पुढे जायचे आहे. यासाठी पत्रकारांना खूप मोठे योगदान द्यावे लागणार आहे. आमदार स्नेहा दुबे पंडित यावेळी म्हणाल्या, समाजाचा आरसा असणारे पत्रकार आपली जबाबदारी चोख पार पाडत असल्यानेच समाज सशक्त होऊ शकतो. पत्रकार हे जागृत असून त्यासाठी राज्यातील तमाम पत्रकारांचे मी ऋण व्यक्त करते. वसईतील पत्रकार निष्पक्ष असून येथील समस्या आणि प्रश्नांना चव्हाट्यावर आणण्याचे आपले कार्य त्यांनी निरंतर असेच पुढे सुरू ठेवावे. त्यातून विधानसभेत प्रश्न मांडताना आम्हालाही मदत होणार आहे. शासनाच्या चांगल्या योजना जनतेपर्यंत नेतानाच राज्यकर्ते म्हणून आमच्याकडून नकळत काही चुका झाल्यास त्याही पत्रकारांनी आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात. आपल्या नावापुढे वडिलांच्या नावाप्रमाणेच आईचेही नाव लावण्याचा मातृसन्मान कायदा आणणारे महाराष्ट्र हे राज्य देशातून पहिले असून या प्रश्नावर श्रमजीवी संघटनेने दिलेल्या लढ्यास पत्रकारांनी मोठी प्रसिद्धी दिली होती. यासाठी मी त्यांना धन्यवाद देते. आपल्याला दिलेले व्यासपीठ हे कसे वापरायचे हा ज्याच्या त्याचा प्रश्न असून विषयानुरूप वागायचे हा आमचा संस्कार असल्याचा मार्मिक टोलाही आमदार सौ दुबे पंडित यांनी कुणाचेही नाव न घेता लगावला. आमदार राजन नाईक यांनी लोकशाहीचा चौथा आणि महत्त्वाचा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांच्या उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यांची सुरक्षा याबाबत शासन स्तरावर नक्कीच योग्य ते प्रयत्न आणि पाठपुरावा करण्यात येईल याबाबत आश्वासन दिले. माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी पत्रकार विविध संघटनांतून विभागले असून त्यांनी त्याऐवजी एकत्रित यावे असे उपदेश दिले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी जगासोबत आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून चालावे, AI तंत्रज्ञानाची चांगली माहिती करून घेऊन आपल्या उत्कर्षासाठी त्याचा सकारात्मक उपयोग करून घ्यावा असे सांगितले. मदर वेलंकनी शिक्षण संस्थेच्या संस्थापिका सौ आशा डिसूजा यांनी संस्थेची माहिती आपल्या मनोगतात देऊन पत्रकार व लोकप्रतिनिधी यांना धन्यवाद दिले. वसई विरार महानगर पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल राज रोकडे यांनी वसईतील पत्रकार आणि साहित्यिक यांची परंपरा आणि नामावली विशद करून आम्हाला जुन्या जाणत्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पत्रकारांचा वारसा लाभला असल्याचे अभिमानाने सांगितले. यावेळी माजी महापौर रुपेश जाधव, भाजपचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मनोज बारोट, माजी नगरसेवक निलेश देशमुख व भूपेश पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. मदर वेलंकनी शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट दीप मुर्जेलो, पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष झाकीर मिस्त्री, व खजिनदार विजय खेतले यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. पत्रकार संघाचे उपाध्यक्ष सुनील घरत व लक्ष्मणराव पाटोळे, सहसचिव विश्वनाथ कडू, कार्यालय प्रमुख चंद्रकांत भोईर, सदस्य प्रथमेश तावडे, आशिष कदम, संतोष गायकवाड, मच्छिंद्र चव्हाण, जयराज राजिवडे, सोनल महाडिक, शहानाज शेख, हरिभाऊ गायकवाड, नजीर मुलाणी इत्यादी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निकिता सिंग यांनी केले. शिक्षण संस्थेचे शिक्षक, विद्यार्थी, पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.